मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये असा एक गेमर आहे ज्याने केवळ गेमिंग करून लाखो लोकांची मने जिंकली आहेत. त्याचं नाव आहे श्रीमान लेजंड. गरिबी, संघर्ष, टीका, कमी साधन असूनही त्याने आज यूट्यूबवर आणि गेमिंग जगतात लेजंड असा दर्जा मिळवला आहे. आज आपण त्याचा संपूर्ण प्रवास शून्यापासून शिखरापर्यंत पाहणार आहोत. श्रीमान लेजंड यांचा जन्म एका साध्या कुटुंबात झाला. घर श्रीमंत नव्हतं, पण स्वप्न मात्र आकाशा एवढी मोठी होती. लहानपणी इतर मुलं मैदानावर खेळायचे आणि श्रीमान गेम्समध्ये रमायचा. कॉम्प्युटर गेम्स, मोबाईल गेम्स, त्यांना सुरुवातीपासून यात वेगळं कनेक्शन जाणवायचं. त्यांच्या घरातल्या परिस्थितीमुळे हे छंद वेड समजले जायचे. लोक म्हणायचे, गेम खेळून काय होत नाही रे. पण त्यांना माहीत होतं, एक दिवस हेच माझं भविष्य ठरणार आहे. गेमिंगमध्ये करिअर करणं इतकं सोपं नव्हतं. सुरुवातीला त्यांच्याकडे ना महागडा पीसी होता, ना वेगवान इंटरनेट. मोबाईलवरच त्यांनी गेम खेळायला सुरुवात केली. पहिले व्हिडिओज फारसे लोकांनी पाहिले नाहीत. कधी व्हिडिओ अपलोड झाला तर व्ह्यूज 100-200 वरच. लोक हसत म्हणायचे, यातून काही होणार नाही. पण श्रीमान लेजंड हार मानणाऱ्यांपैकी नव्हता. ते रात्री झोपायच्या वेळेत रेकॉर्ड करायचे, दिवसा एडिटिंग करायचे आणि सातत्याने कंटेंट देत राहिले. त्यांच्या आयुष्यातला हा काळ शिकवतं, स्वप्न मोठं असेल तर संघर्षही मोठाच असतो. पबजी मोबाईल आला आणि इथूनच श्रीमान लेजंड यांचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. त्यांनी Hide and Seek in PUBG Mobile यांसारखे व्हिडिओ केले, जे पाहून प्रेक्षक वेडे झाले. मजेदार कॉमेंट्री, मराठमोळा टच आणि गेमिंग थ्रिल यामुळे त्यांचे व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. लोक म्हणू लागले, हा फक्त गेमर नाही, एंटरटेनर आहे. याच काळात त्यांनी लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू केले. लोकांनी चॅटमध्ये विचारलेले प्रश्न त्यांनी थेट उत्तरले. मजेदार डायलॉग्स, अनपेक्षित चुका आणि त्यांचा सिग्नेचर स्टाईल, सगळं मिळून प्रत्येक लाईव्ह स्ट्रीम एक धमाका ठरायचा. हळूहळू सबस्क्रायबर बेस वाढत गेला. 100, 1000, लाख आणि नंतर थेट 2 मिलियन प्लस सबस्क्रायबर्स. इंस्टाग्रामवरही त्यांचे फॉलोअर्स 1 मिलियन पेक्षा जास्त झाले. त्यांची प्रत्येक पोस्ट, प्रत्येक स्टोरी हजारो लाखो लोक पाहू लागले. त्यांचा स्टाईल वेगळा होता. मराठी, हिंदी, इंग्रजी मिसळून बोलण्याची पद्धत, खास वाक्य, मजेदार स्लँग्स ही त्यांची ब्रँड आयडेंटिटी ठरली. गेमिंग सोबत त्यांनी विविध कंटेंट केले. GTA V, मजेदार चॅलेंज, ब्लॉग्स. म्हणजेच श्रीमान लेजंड हे नाव गेमिंग पलीकडे एंटरटेनमेंटचं ब्रँड झालं. आज श्रीमान लेजंड लाखो लोकांसाठी प्रेरणा आहेत. त्यांनी दाखवून दिलं, मोबाईलवर गेमिंग करूनही जग जिंकता येतं.
त्यांच्या सातत्याने, मेहनतीने आणि जिद्दीने भारतामध्ये गेमिंगची क्रांती घडवली. आज अनेक नवीन यूट्यूबर्स, नवीन गेमर्स त्यांना आदर्श मानतात, कारण त्यांनी शिकवलं, साध्या माणसालाही लेजंड बनता येतं. मित्रांनो, श्रीमान लेजंड यांचा प्रवास आपल्याला सांगतो, तुमच्याकडे महागडा पीसी नसला, महागडे गॅजेट्स नसले तरी चालल. जर मेहनत, जिद्द आणि सातत्य असेल तर तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. त्यांनी परिस्थितीला दोष दिला नाही, तर परिस्थितीला आपलं हत्यार बनवलं आणि म्हणूनच ते आज लेजंड आहेत. तर मित्रांनो, हा होता श्रीमान लेजंड यांचा शून्यापासून शिखरापर्यंतचा प्रवास. तुम्हाला यातून काय शिकायला मिळालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात लेजंड व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. कारण लक्षात ठेवा, लेजंड जन्माला येत नाही, लेजंड घडवला जातो. धन्यवाद.